Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मला 10 ते 15-20 दिवसात रिझल्ट कळाला.
बर
त्यामुळं मी 10 ते 15 दिवसात मला बुंदा असा फुगलेला दिसला.
बर, बुंदा फुगला आणि आणखीन
हा, पण वादीत परत पानात अंतर, वादी चांगली, हा घरात अंतर.
पानात अंतर पडलं, बुंद्याची रासायनिक मधून Rama Agrotech जैविक कडे येण्याचं काय कारण आपलं?
काय कारण म्हणजे त्याचा रिझल्ट आम्हाला चांगला आला म्हणून आम्ही त्यांच्याकडे वळलो तुमच्याकडे.
पण तुम्ही ह्याच्या आधी त्या रासायनिक पेक्षा कमी खर्च आहे, रिझल्ट चांगला मिळतोय.
पण रिझल्ट हा कमी आहे, पण रिझल्ट चांगला आहे. बरोबर आहे, ते बरोबर
41 इंच बुंदा म्हणजे आजपर्यंतच्या आधी कधी झालता का?
जास्त झाला नाही झाला कधी एवढा.
नाही झाला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी विक्रम सावंत अकलूज यांच्यामार्फत आपण आज माळशिरस तालुक्यातील वाफेगाव या गावामध्ये आलेलो आहेत. येथील केळी बागायतदार महादेव शिंदे यांच्या बागेमध्ये आज आपण उभा आहे. आज त्यांना आपण Rama Agrotech Baramati यांचे केळी स्पेशल बायोसमृद्धी रूट मॅजिक मायक्रोन्यूट्रिएंट हे प्रॉडक्ट दिले होते. त्याचा रिझल्ट कसा आला, किती वापरलं, कधी वापरलं हे शेतकऱ्यांकडून आपण जाणून घेऊया. आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया. नमस्ते साहेब.
नमस्ते,
नमस्ते. नमस्ते साहेब, आपलं नाव सांगा.
मी दिगंबर नामदेव शिंदे, वापेगाव.
आपण ह्या रोपांची संख्या किती आहे या?
रोपांची संख्या आहे 1450, 1450.
1450. बरं, लागवड कधी केलेली आहे आपण?
लागवड सहाव्यातली 30 तारीख आहे, 30 जून.
म्हणजे 30 जून. बरं, ह्या प्लॉटसाठी आपण जे केळी स्पेशल वापरले ते लागवड झाल्यानंतर किती दिवसानंतर वापर चालू केला आहे?
हां, लागवड झाल्यानंतर एक 2 महिन्यापूर्वी, 2 ते 3 महिन्यापासून तुमची चालू केलेलं आहे.
3 महिन्यानंतर लागवड झाल्यानंतर.
3 महिन्यानंतर. हां, 3 महिन्यानंतर.
बरं, पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही सोडलं केळी स्पेशल बायोसमृद्धी रूट मॅजिक मायक्रोन्यूट्रिएंट, तर तुम्हाला किती दिवसात आणि नेमका काय रिझल्ट मिळाला?
हां हां, मला 10 ते 15-20 दिवसात रिझल्ट कळाला.
बर,
त्यामुळं मी लगेच तुमचं संपर्क घेतला आणि त्यामुळं लगेच दुसरं परत अजून एक घेतलं ते तीच औषध.
पण रिझल्ट म्हणजे नेमका तुम्हाला काय बदल काय दिसला सोडल्यानंतर?
10 ते 15 दिवसात,
किती दिवसात बदल दिसला?
10 ते 15 दिवसात मला बुंदा असा फुगलेला दिसला.
बर, बुंदा फुगला आणि आणखीन
हा बुंदा वादीत परत पानात अंतर, वादी चांगली, हा घरात अंतर पडलं, असं पाण्यामध्ये अंतर पडलं, असं झालं.
पानात अंतर पडलं, बुंद्याची फण्यामध्ये अंतर पडलं. बर, आणि बुंद्याची साईज कशी झालेली आहे?
बुंदे साईज मोठी झाली, चांगली झाली बऱ्यापैकी.
बर, पानामध्ये अंतर भरपूर पडलेलं आहे.
पानामध्ये अंतर भरपूर आहे.
आता हे कमळ बाहेर पडलेलं आहे, वेन सुरू झाली, तर कमळाची साईज फण्यातील केळीची संख्या वादी कशी वाटते तुम्हाला?
हां हां, एक नंबर वाटते, चांगले आहे, काय अडचण नाही, एक नंबर समाधान आहे, रिझल्ट मिळालेला आहे.
काय अडचण नाही, समाधान आहे, समाधानी रिझल्ट मिळालेला आहे. साहेब, तुम्ही 3 महिन्यानंतर आपलं वापरायला चालू केलं.
हम्म,
3 महिने अगोदर तुम्ही रासायनिक वापरत होता.
हम्म. हा,
रासायनिक मधून रामा ॲग्रोटेक जैविककडे येण्याचं काय कारण आपलं?
काय कारण म्हणजे त्याचा रिझल्ट आम्हाला चांगला आला म्हणून आम्ही त्यांच्याकडे वळलो तुमच्याकडे.
पण तुम्ही ह्याच्या आधी रासायनिक पण वापरलेलं आहे ना, मग त्याचा रिझल्ट आणि ह्याचा रिझल्ट तुम्हाला काय फरक, म्हणजे नेमका काय बदल वाटतोय
वापरलंय पण म्हणजे त्याचा फरक म्हणजे एवढा बुंद्यात अंतर ह्याचा पडत नाही, बुंदा असा मोठा होत.
रासायनिकने?
हा, रासायनिक त्यामुळं.
बरं, आणि तुम्हाला आज हे जैविक आपण रामा ॲग्रोटेकचं केळी स्पेशल दिलंय, हे रासायनिक पेक्षा ह्याचा रिझल्ट तुम्हाला चांगला वाटतोय आणि चांगला रिझल्ट मिळाला.
हां हां, फास्ट आला, चांगला रिझल्ट आला, बरोबर आहे.
मग इथून पुढे तुम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा वापरलं, नंतर तिथं तुम्ही 20 दिवसाला दर कंटिन्युअस चालू केलेला आहे,
हां, पहिल्यांदाच. हा, 20 दिवसाला कंटिन्यू तीन तीन केंड सोडली, 3 डोस सोडलेला आहे.
3 डोस झालेले आहेत, ह्याच्यात तुम्ही दुसरं काहीही वापरलेलं नाही.
काय नाही, तेवढा magnesium, calcium, boron तेवढं.
हा, calcium boron आणि मॅग्नेशियम, दुसरं काहीही रासायनिक कुठलंही वापरलेलं नाही.
हां, काही वापर नाही.
आज बागेची परिस्थिती कशी वाटते तुम्हाला?
एक नंबर वाटते आता, चांगली आहे आता गेल्या वर्षीपेक्षा.
आणि रासायनिक ज्यावेळेस वापरत होता, रासायनिकचा खर्च आणि रामा ॲग्रोटेक केळी स्पेशल ही जैविक जे वापरले त्याचा खर्च आणि रासायनिकचा खर्च आणि रिझल्टची तुलना तुम्हाला कुठली, म्हणजे खर्च आणि रिझल्ट तुम्हाला कसं
हां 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 हां. त्याचा खर्च जास्त होता, जास्त होता.
जास्त होत होता? आणि आपला केळी स्पेशल बायोसमृद्धीचा खर्च त्या रासायनिकपेक्षा कमी खर्च आहे, रिझल्ट चांगला मिळतोय.
कमी आहे पण रिझल्ट, हा कमी आहे पण रिझल्ट चांगला आहे. ठीक आहे, बरोबर आहे. असा
रासायनिकला तुम्ही जे 3 महिने खर्च केला त्याच्यातून तुम्हाला काय भेटलं?
काय भेटलं म्हणजे
म्हणजे म्हणजे काय फायदा काय झाला?
म्हणजे रिझल्ट कसा मिळाला त्याचा,
फायदा मिळालाच नाही म्हणजे कशी रोपा.
म्हणजे समाधानकारक रिझल्ट मिळाला नाही. जेवढा खर्च झाला त्या पटीत तुम्हाला समाधानकारक रिझल्ट मिळाला नाही.
हा, एवढं बरोबर मिळालं नाही, बरोबर आहे. असं झालं.
आता इथून आज प्लॉटची वेळ सुरू आहे, 7 महिने पूर्ण झालेले आहेत.
7 महिने पूर्ण झाले.
आता इथून मागं तुम्ही 3 डोस रेग्युलर केलेले आहेत.
हा, केले ते.
आता इथून पुढे तुम्ही वापरणार का, तुम्हाला काय रिझल्ट मध्ये शंका आहे?
नाही नाही नाही, तुमचंच वापरणार शेवटपर्यंत तुटूच तर केळ.
शेवटपर्यंत तो माल हार्वेस्टिंग होईपर्यंत रामा ॲग्रोटेक कंटिन्यू करणार.
हा, कंटिन्यू करणार.
हां.
आणि तुम्ही एकदा सुरुवातीला पहिल्यांदा वापरल्यानंतर तुम्ही कोणाला सांगितलं? तुम्ही म्हणजे तुम्ही सुरुवातीला आधी एका एकरासाठी रिझल्ट बघायला वापरलं, त्यानंतर तुम्ही तुमच्या भावांना सांगितलं, तरी तुम्ही त्यांनी पण 3-3 डोस केलेले आहेत.
हा, वापरले. हा, भावाला मी सांगितलं, बरोबर आहे. केल्या माया केलं त्यांनी, रिझल्ट आला नसता, बरोबर आहे.
म्हणजे जर रिझल्ट जर नसता तर तुम्ही दुसऱ्यांना भावाला सांगितलं नसतं, त्यांना रिझल्ट कसा मिळालेला आहे?
त्यांनी नसतं, बरोबर आहे. हाही चांगला मिळाला सगळा, त्यामुळे ती होय म्हणली बंधुराज बी.
ओके. हां.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता या बागेतील पहिलं कमळ बाहेर पडलेलं आहे आणि फण्यातील अंतर, वादी, केळीची संख्या आपण बघू शकता.
हा, पहिले
आपण केळीचे फण्यांची संख्या मोजून बघू.
1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 फण्यांची संख्या आहे. आणि आपण शेवटच्या फणीतील केळीची संख्या मोजून बघूया. 2 4 6 8 10 12 14 16 17, 17 केळीची संख्या शेवटच्या फणीमध्ये आहे. आणि पहिल्या फणीमध्ये जर मोजलं तर 25 प्लस केळीची संख्या आहे. या बागेमध्ये आतापर्यंत 7 महिने पूर्ण झालेले आहेत, तर 30% वेन कंप्लीट झालेले आहे.
हां हां. आणि
आणि इथून पुढं 20 दिवसाला पण केळी स्पेशल बायोसमृद्धी हे दर 20 दिवसाला जाणार आहे. आणि इथून पुढं पण आपण बघत राहू की वेन किती, आणि हे सोडल्यानंतर वेनमध्ये गॅप पडत नाही. सगळ्यात महत्वाचं, एक समान वेन होते, वेन व्हायला जास्त वेळ लागत नाही. एक समान वेन झाल्यामुळे माल हार्वेस्टिंग करताना जास्त गॅप पडत नाहीये. त्यामुळे एक समान वेन झाली की एक समान गाड्या पण मोठ्या भरतात. आपण बघू शकता आता केळीच्या पानाची लांबी आणि रुंदी
8 फुटाच्या पुढे म्हणजे, है ना?
साधारण 7 प्लस 8 फुटापर्यंत केळीचं पान झालेलं आहे आणि 2.5 ते 3 फूट रुंद पान आहे. पानामध्ये गॅप बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय जे पहिलं कमळ बाहेर पडलेलं आहे त्या बुंद्याची साईज आज 41 इंच झालेली आहे. तर आपण बघू शकताय बुंद्याची साईज 41 इंचाची झालेली आहे. आणि जेवढा बुंदा मोठा तेवढी घडाची साईज मोठी पडते, कमळ मोठं पडतं. आणि जेवढा बुंदा मोठा पडेल तेवढं घडाचं वजन जास्त भरतं. आणि हा 41 इंचाचा बुंदा आहे. असं प्रत्येक घडात झाडाचा बुंदा हा 38, 40, 42 ह्या साईज मध्ये पूर्ण बागेचा आहे. असं काय नाही की एकाच झाडाचा बुंदा हा मोठा झालेला आहे.
हां ना.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आज बघू शकताय केळी स्पेशल बायोसमृद्धी रामा ॲग्रोटेकचे रूट मॅजिक मायक्रोन्यूट्रन सोडल्यानंतर रिझल्ट कसा येतोय. आणि हा रिझल्ट बघून शेतकऱ्याचं जे समाधान आहे ते समाधान कुठेही आपण बघू शकत नाही. आपण शेतकऱ्या मित्रांना विचारू की तुम्हाला आज हे जे उभा आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
बरं.
ह्याबद्दल आम्हाला समाधान आहे. बुडी चांगलं झाल्याबद्दल, ही त्या औषधी चांगलं असल्यामुळं बुड चांगली झाली आहे, त्याचे आमच्याला समाधान आहे. काय
साहेब, आज तुम्ही केळी भरपूर वर्ष झालं करताय,
हा, लय वर्ष झालं.
रासायनिक वर करत होता एवढ्या दिवस, तर तुम्हाला रासायनिक वर इतका बुंदा ह्याच्या आधी कधी झाला होता का?
हा, रासायनिक नाही, कधीच झाला नाही एवढा बुंदा, कधीच झाला नाही आमचा.
आणि एवढ्या कमी खर्चामध्ये आज 41 इंच बुंदा म्हणजे आजपर्यंत ह्याच्या आधी कधी झालता का?
हा, एवढ्या कमी खर्चामध्ये, बरोबर आहे. जास्त झाला नाही झाला कधी, एवढाच होतच नव्हता.
नाही झाला. आणि असं काही एक झाड नाहीये, आज आपण बघू शकता
सगळे झाड आहेत.
सगळे
की बाकीचे बुंदे पण आपण बघून घेऊया.
सगळे सेम.
सगळे सेम बुंदे आहेत.
हम्म.
असं काय नाही की
एकच आहे.
एक.
एकच दाखवण्यासाठी बुंदा मोठा दाखवतोय.
तर मग
आपण कुठे जरी गेला बागेत चारही कोपऱ्यात तरी कॉमन सगळ्या बुंदा सारखा झालेला आहे.
हां.
आणि पानामध्ये पूर्ण बागेमध्ये एक समान अंतर आहे. असं काय नाही की एका झाडाला कमी आहे, एका झाडाला जास्त आहे. साहेब, आम्हाला आज जे काय मनोगत आपले व्यक्त करण्याची वेळ दिली त्याबद्दल मी Rama Agrotech प्रतिनिधी विक्रम सावंत तुमचा आभार मानतो.
हा, बरोबर.
तुमची 100% वेन झाल्यानंतर अजून एकदा ह्या व्हिडिओच्या माध्यम.
आणि या बागेची 100% वेन झाल्यानंतर आपण नेक्स्ट टाइम व्हिडिओ काढणारच आहोत हार्वेस्टिंगच्या वेळेस पण. तर आपण पुढच्या भागात भेटूया.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
ठीक. नमस्कार.
फोटो घे.